नमस्कार शेतकरी मित्रांनो, KB Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत द्राक्ष पिकामध्ये येणाऱ्या पिट्या ढेकूण म्हणजेच मिलीबग या किडीचे नियोजन कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील पाहिले असेल द्राक्ष पिकामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये कीड येत असेल तर ती आहे पिठ्या ढेकूण कीड. तर या किडीमुळे द्राक्ष पिकाची म्हणजे द्राक्षाच्या फळांची पूर्णपणे गुणवत्ता ही खराब होऊन जाते. त्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान देखील भोगावे लागते. चला तर शेतकरी मित्रांनो, प्रथम आपण पाहूयात या पिठ्या ढेकूण किडीची ओळख कशी आहे. पिठ्या ढेकूण किडीची सुरुवातीची जी अवस्था आहे तर ती साधारण पिवळ्या ते पांढऱ्या रंगाची असलेली पाहायला मिळते. तसेच या पिठ्या ढेकूण किडीची जी मादी आहे, जी प्रौढ मादी आहे तर ती साधारण पांढऱ्या मेणाच्या स्रावाने झाकलेली दिसते. तसेच ही मादी चमकदार, लांब आणि सडपातळ दिसते. आता आपण पाहणार आहोत या पिठ्या ढेकूण किडीची लक्षणे. पिठ्या ढेकूणची जी कीड आहे तर ती साधारणतः पानांचा आणि फुलांचा रस शोषतात. त्यानंतर फळा अवस्थेमध्ये देखील या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतो. रस शोषल्यामुळे प्रादुर्भाव झालेली जी पाने आहेत तर ती पूर्णपणे पिवळी पडलेली दिसून येतात. तसेच त्या प्रादुर्भाव झालेले पाने असेल, कोवळ्या फांद्या असेल, पाने तसेच जे फळं आहेत तर त्यावरती पांढऱ्या मेणाचा स्राव तयार झालेला दिसून येतो. तसेच बाधित झालेले जे द्राक्षाचे घड आहे तर त्यांचा आकार देखील असमान झालेला दिसतो. त्यामुळे त्या फळांची देखील गुणवत्ता पूर्णपणे ढासळून गेलेली दिसून येते. तसेच बाकी फळांवर देखील पसरण्याची शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत याच पिठ्या ढेकूण किडीचे नियोजन कसे करावे. सुरुवातीला आपल्या पिकामध्ये दिसत असलेल्या पिठ्या ढेकूण किडीने प्रादुर्भाव झालेली जी कोवळी पाने असतील किंवा कोवळ्या फांद्या आहेत तसेच जी फळे आहेत तर ती तोडून आपण आपल्या प्लॉट बाहेर टाकणं गरजेचं आहे. द्राक्ष पिकामध्ये पिठ्या ढेकूण किडीमुळे जो मेणाचा पांढऱ्या रंगाचा जो स्राव तयार झालेला असतो तर तो पूर्णपणे निघणं गरजेचं आहे. यासाठी आपण खात्रीशीर फवारणीचे नियोजन करत असताना KB Bio-Organicsचे मिली रेझ साधारण 2 ते 2.5 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणीचे नियोजन ठेवणं गरजेचं आहे. जेणेकरून या मिली रेझ प्रॉडक्टमुळे जो मेणाचा स्राव तयार झालेला आहे तो पूर्णपणे विरघळून जाण्यास मदत होते. तसेच त्या पिठ्या ढेकूण किडीचा पूर्णपणे नायनाट देखील होण्यास मदत होते. यामुळे द्राक्ष पिकाचे आपण सर्वोत्तम उत्पादन घेऊन निर्यात देखील करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण नियोजन केले तर नक्कीच आपल्या द्राक्ष पिकामध्ये येणाऱ्या पिठ्या ढेकूण किडीवरती पूर्णपणे नियंत्रण मिळून जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. घरबसल्या उत्पादने खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा आपली उत्पादने फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील खरेदी करू शकता. धन्यवाद.